पाकिस्तानला या बाबतीमध्ये धडा शिकवतीलच आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु जे निष्पाप बेकसूर या दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना भेटल्यानंतर अतिशय त्यांनी जी काही घटनाक्रम सांगितला तो अतिशय दुर्दैवी होता आणि अंगावर शहारे आणणारा होता आणि त्यांची आर्थिक परिस्थिती देखील सर्वसामान्य कुटुंबातली, आपल्या महाराष्ट्रातले 6, पुण्यातले 2, पनवेलमधला 1 आणि डोंबिवलीतले 3 लोक हे त्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्या 6 लोकांच्या किंबहुना इतरही लोकांच्या मुलाबाळांना, आपल्या लाडक्या भगिनींना त्या दहशतवाद्यांनी सोडलं. परंतु कर्ता पुरुष, घरातला कुटुंब प्रमुख, ज्याच्यावर सगळं अवलंबून असतं, त्यालाच मारलं आणि म्हणून ते सगळे कुटुंब जे आहेत यांची परिस्थिती सर्वसामान्य आहे. आम्ही माहिती घेतल्यानंतर कुणाचं शिक्षण सुरू आहे, कुणाची नोकरीचा विषय आहे, या ठिकाणी अनेक विषयांनी हे सगळे कुटुंबीय परिवार ग्रस्त आहेत आणि त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्यामुळे आज कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी त्या मृत्युमुखी पडलेल्या आपल्या महाराष्ट्रातल्या आणि इतरही लोकांना श्रद्धांजली अर्पित करण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आजची कॅबिनेट झाली आणि मी आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय या आम्ही सर्वांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की आपल्याला या कुटुंबियांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून 50 लाख रुपयाची आर्थिक मदत आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या मुलांचं शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे ते जे काही त्यांनी ठरवलेलं आहे, काही म्हणजे जे परिवार होते त्यांनी काय पुढे करायचं, कुठलं शिक्षण घ्यायचं ते देखील त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं आणि म्हणून पुढचं शिक्षणाची जबाबदारी आणि त्याचबरोबर नोकरीची जबाबदारी देखील या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगला निर्णय आणि आमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी एक निर्णय घेतला आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या पहलगाममध्ये हल्ला झाला त्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार पूर्णपणे आहे, ते आमच्या परिवारातले आहेत अशीच भावना आमची आहे. त्यामुळे एक कर्ता पुरुष, कुटुंबाचा प्रमुख हा गेल्यामुळे ते कुटुंब वाऱ्यावर त्या कुटुंबाला सोडलं जाणार नाही. त्यांना प्रत्येक बाबतीमध्ये सरकार, शासन आम्ही मदत करू आणि त्यांच्या पाठीशी उभे राहू.
पहलगाम में जो घटना हुई है, सरकार की ओर से 50 लाख रुपए और गवर्नमेंट जॉब देने की घोषणा की है, क्या कहेंगे?
पहलगाम की घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और उसका ब्यौरा तो आपको सबको मालूम है. पाकिस्तान ने ये सब जो शरारत की है आतंकवादियों को भेजकर, उसको तो करारा जवाब हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी तो देंगे और उसकी प्रक्रिया भी शुरू हो चुकी है. लेकिन जो लोग इसमें ये आतंकवादी हमलों में जिनकी मृत्यु हुई है, उनके परिवार के पीछे सरकार खड़ी रहेगी. आज पहले उन्हें श्रद्धांजलि अर्पित किया और उसके बाद में हमारी सरकार ने यहाँ पर उनको, वो सर्वसाधारण कुटुंब के परिवार के लोग हैं, उनके पीछे पूरी ताकत से खड़े रहने का निर्णय हमारी सरकार ने लिया है. मुख्यमंत्री जी, हम दोनों उप मुख्यमंत्री, हमारे मंत्रिमंडल के सहयोगी सभी लोग ने एक मत से उनको साथ देने का, योगदान देने का, उनके पीछे खड़े रहने का निर्णय लिया है और 50 लाख रुपए की राशि उनको मदद के रूप में देने का भी निर्णय हुआ है और परिवार के जो सदस्य है उनको आगे का जो एजुकेशन है वो भी लेने के लिए सरकार पूरी तरह मदद करेगी. सरकार ने वो भी जिम्मेदारी ली हुई है और जो नौकरी करने जैसे उसके एजुकेशन वाइज जो भी उनको नौकरी देना है, उसके बारे में भी निर्णय हुआ है. ये सरकार पूरी तरह से हमारे ये महाराष्ट्र के छह परिवार के साथ में है. उनको कुछ भी जो अभी आगे कोई भी समस्या, कोई भी अड़चन ना हो, इसकी पूरी जिम्मेदारी हमारी सरकार ने ली हुई है.
इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भात सुद्धा नवीन धोरण आता आणण्याचा विचार तुम्ही करताय. याआधीही तुम्ही मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळाला.
प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलचं जे काय आपण धोरण आणलेलं आहे, आज त्याच्यामध्ये अनेक सुधारणा देखील करण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे आणि त्यामध्ये त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, त्याला इन्सेंटिव्ह दिला पाहिजे, त्याला सबसिडी दिली पाहिजे, या बाबतीत देखील निर्णय झाला. आणि काही रस्त्यांवर त्या ठिकाणी त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून या इलेक्ट्रिक व्हेकल जे सुरुवातीला इलेक्ट्रिक व्हेकल घेण्यामध्ये प्राधान्य देतील त्यांना देखील यामध्ये सवलत देण्याचा, सबसिडी देण्याचा देखील निर्णय झालेला आहे. काही ठिकाणी टोलमधून देखील सवलत देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रमोशन झालं पाहिजे मोठ्या प्रमाणात. जसं केंद्र सरकारने याला प्राधान्य दिलेलं आहे, तसं राज्य सरकार देखील राज्यातलं प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोट करते, प्राधान्य देते आणि आपल्या सर्व शासकीय जी वाहनं आहेत ती देखील इलेक्ट्रिक व्हेकल असली पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली, निर्णय झाला. आणि मला वाटतं या ठिकाणी आणि जे चार्जिंग स्टेशन्स आहेत ते वाढवण्याचा देखील निर्णय झाला आणि फास्ट चार्जिंग झालं पाहिजे यासाठी देखील.